मी Arun Rokade, Vita, the cooperative electric supply society limited Vita या संस्थेच्या आर्थिक व्यव घोटाळा झाला असल्याबाबत काही महत्त्वाच्या बाबी मी आज निदर्शनात आणत आहे. मुळात विद्युत पुरवठा सहकारी संस्था विटा ही संस्था खानापूर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही कोणत्याही कायद्याने नोंदणी झालेली संस्था नाही. या संस्थेचे रजिस्ट्रेशनच झालेलं नाही. एखादी संस्था रजिस्टर होती त्यावेळी तिला एक व्यक्तिभूत संस्था म्हणून अस्तित्व प्राप्त होतं आणि ज्यावेळी असं अस्तित्व प्राप्त झाल्यानंतर अशी संस्था स्वतःच्या नावे मालमत्ता, प्रॉपर्टी धारण करू शकते किंवा करार मदार करू शकते कायदे दृष्टीनं. परंतु ह्या संस्थेचं कुठंही अस्तित्वच नाही आणि अस्तित्वात नसलेल्या संस्थेच्या नावे सहाय्यक निबंधक यांनी प्रॉपर्टीची नावे लावली आहेत. म्हणजे ज्या संस्थेला काही स्वतंत्र अस्तित्वच नाही कायद्याने, अशा संस्थेची नावं मालमत्तेवर दाव दाखल केली आहेत विद्युत पुरवठा संस्था म्हणून. ॲक्च्युली विद्युत पुरवठा ही संस्थाच अस्तित्वात नाही. दुसरी गोष्ट, या संस्थेच्या व्यावसायिकांनी ज्या जाहीर पेपरला जाहीर नोटिसा दिल्या त्या विद्युत पुरवठा संस्थेच्या नावाने दिल्या. त्या पूर्ण मूळ ही संस्था the cooperative electric supply society limited Vita असे आहे आणि याचे सहाशे तीस सभासद आहेत. या संस्थेची नोंदणी रद्द करण्यापूर्वी या संस्थेच्या सर्व सभासदांची वार्षिक सभा घेणे गरजेचे होते आणि ह्या सभेमध्ये सर्व सभासदांना संस्थेची येणी देणी संपल्याचं जाहीर करून संस्थाचा कारभार गुंडाळत असल्याचे जाहीर करावे लागते. परंतु या संस्थेची येणी देणी ही अद्याप संपलेली नाही. या संस्थेची सांगली जिल्हा कोर्टामध्ये एक दावा चालू होता अभियंता M S E B Maharashtra विद्युत मंडळ यांच्याबरोबर, त्या दाव्यातील ही येणे रक्कम अजून पेंडिंग आहे. तसेच शिवप्रताप पतसंस्थेकडून चार लाख रुपये टी डी एस येणे आहे. तसेच व्यावसायिक यांनी चौसष्ट लाख वीस हजार रुपये सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या एकशे दहा खाते नंबरमधून उचलले होते. त्या रकमे आज व्याजास आखे व्याजासह ती रक्कम जवळजवळ आज एक कोटीच्या आसपास होत आहे. विटा मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेतून दोन हजार नऊ साली दोन लाख सत्तर हजार रुपये जे उचलले होते ते त्यांनी दोन हजार एकोणीस साली फक्त दोन लाख सत्तर हजारच भरले. त्या रकमेचं व्याज आज अखेर जवळजवळ सतरा लाख तीस हजार रुपये होत आहे. अशा अनेक रकमा येणे असताना व्यावसायिकांनी ही संस्था अवसायनात किंवा त्याचा नोंदणी रद्द कशी केली हा एक फार मोठा प्रश्न आहे. याबाबत मी गेल्या महिन्यात आमचे एक स्नेही निवृत्त सहकार आयुक्त यांच्याशी या संस्थेची सर्व कागदपत्र दाखवली आणि त्यांच्याशी चर्चा केली, तर त्यांनी हा संपूर्ण झालेला व्यवहारच संशयास्पद असल्याचं मत व्यक्त केलं. लवकरच या संस्थेचे बॉयलाची प्रत आणि विद्युत मंडळाशी झालेला करार मिळाल्यानंतर या सर्व भ्रष्टाचाराची किंवा आर्थिक गैरव्यवहाराची मी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करणार आहे.
अंदाजे किती कोटीचा घोटाळा झाला असं वाटतं तुम्हाला?
हां, साधारण ही सर्व रक्कम माझ्या माहितीप्रमाणे नऊ कोटीच्या आसपास असेल. ज्या विक्री व्यवहारातून आलेली रक्कम प्लस संस्थेची जी शिल्लक रक्कम होती त्या रकमेची आठ कोटी सत्तर लाख रुपयाची एफ डी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक विटा शाखेमध्ये जिल्हा निबंधक सहकारी संस्था यांच्या नावे केलेली आहे आणि त्याच खात्याला ती रक्कम वर्ग केली आहे. महत्त्वाचं म्हणजे ही रक्कम व्यावसायिक फंड खाती वर्ग होणे म गरजेचं होतं, पण कशासाठी त्यांनी ही रक्कम जिल्हा निबंधकांच्या खाती वर्ग केली ही एक संशयाची बाब आहे. आणि याबाबत लेखापरीक्षण अहवालामध्ये लेखापरीक्षक यांनी याबाबतीत संशय व्यक्त केला असून त्याबाबत त्यांनी स्वतंत्र शेरा मारून सेपरेट अहवाल जोडलेला आहे.